नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी इनफोटेक या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला कृषी सोलार पंप या योजनेअंतर्गत केलेल्या अर्जाचे स्टेटस कसे चेक करायचे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे पाहण्यासाठी मित्रांनो, तुम्ही तुमच्या मोबाईलमधील गुगल ब्राउझरमध्ये मागेल त्याला सोलार पंप असे टाईप करून सर्च करा. मित्रांनो, असे टाईप करून सर्च केल्यानंतर महावितरणमार्फत W W W dot Mahadiscom dot in ही वेबसाईटची लिंक या ठिकाणी ओपन होईल. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही मागेल त्याला सोलार पंप या योजनेसाठी केलेल्या अर्जाचे स्टेटस चेक करू शकता. या लिंकवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, वेबसाईटचा अशा प्रकारचा इंटरफेस या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. यामध्ये योजनेची माहिती, परिपत्रके तसेच शासन निर्णय आणि लाभार्थी सुविधा असे अनेक टॅब देण्यात आले आहेत. यामध्ये अर्जाची परिस्थिती किंवा सद्यस्थिती या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या अर्जाचे स्टेटस चेक करता येणार आहे. तर या ठिकाणी आपण क्लिक केलं आहे आणि त्यानंतर search by beneficiary I D या ठिकाणी आपण आपल्याला मोबाईलवर आलेला एस एम एस व त्यामध्ये आलेला एम के I D टाकून आपल्या अर्जाचे स्टेटस चेक करू शकता. तर या ठिकाणी आपण हा टाकून सर्च करू. एम के I D टाकून सर्च केल्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारचा आपण यापूर्वी केलेला संपूर्ण फॉर्म या ठिकाणी दिसत आहे. यामध्ये अर्ज भरलेल्या शेतकऱ्याचा बेनिफिशरी I D पर तसेच जिल्हा तसेच शेतकऱ्याचे नाव, आधार कार्ड क्रमांक तसेच मोबाईल क्रमांक तसेच ॲप्लिकेशन केलेली तारीख या ठिकाणी दाखवण्यात येत आहे. तसेच बेनिफिशरी कॅटेगरी आणि कोणत्या किती एच पीचा पेट्रोल पंप तुम्हाला मंजूर करण्यात आलेला आहे याची संपूर्ण माहिती या ठिकाणी देण्यात येत आहे. तीन एच पी, पाच एम एच पी तसेच साडेसात एच पीच्या पंपासाठी वेगवेगळी रक्कम शेतकरी मित्रांनो तुम्हाला भरावी लागणार आहे. आणि मित्रांनो, शेतकऱ्याला पेमेंट ऑप्शन आलेले असून ते पेमेंट किती आहे हे पाहण्यासाठी प्रोसीड फॉर पेमेंट या ठिकाणी क्लिक केल्या करायचं आहे. प्रोसीड टू पेमेंट या ठिकाणी क्लिक केल्यानंतर मित्रांनो, आपला अर्ज पुन्हा एकदा ओपन झाला असून या ठिकाणी आप तुम्हाला किती रक्कम भरायची आहे याबद्दलची माहिती देण्यात आली आहे. यामध्ये आपला तीस एच तीन एच पीचा मो पंप असल्यामुळे मित्रांनो, आपल्याला एकूण बावीस हजार सातशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तर रुपयाचे पेमेंट करायचे आहे. यामध्ये सत्तावीसशे शहाऐंशी रुपये जी एस टीसुद्धा आपल्याला लागणार आहे. तसेच मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही कशा प्रकारे पेमेंट करू शकता याबद्दलचे नियम आणि अटी या ठिकाणी दाखवण्यात आले आहेत. मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारे तुम्ही केलेल्या अर्जाचे स्टेटस चेक करू शकता.